नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी Ganesh Tidke, Broadway Educational Counselling Center Nanded, Latur व पुणे च्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण 85% महाराष्ट्र स्टेट कोट्याचा जो सिलेक्शन यादी लागलेली आहे, पहिली यादी लागलेली आहे, ज्याचा विद्यार्थी बरेच दिवसापासून वाट पाहत होते, त्याचं एक दिवस एक्सटेंडसुद्धा झाली ती डेट आणि आज फायनली ती लिस्ट जाहीर झालेली आहे. ग्रुप एसाठी MBBS BDSसाठी ही लिस्ट जाहीर झालेली आहे. परंतु आता लिस्ट लागली, परंतु अलॉटमेंट झालेले आहे, नेमकं प्रवेश घ्यायचा आहे नाही घ्यायचा आहे, पुढे काय करायचं आहे याबाबत आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम विद्यार्थ्यांनी जे आम्ही आपल्याला PDF पाठवलेली आहे ते PDF पाहायची आहे. ते PDFमध्ये ओपन करून तुमचं रोल नंबर त्याच्यामध्ये सर्च करायचा आहे. रोल नंबरच्या पुढे तुमचं नाव असेल आणि नावाच्या पुढे तुमचं कॉलेज अलॉटमेंट झालेलं आहे का हे पाहायचं आहे सर्वप्रथम. ते पाहिल्यानंतर त्याच्यामध्ये तुमचा जो कोड आहे, कोडसुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला पाहणं गरजेचं असणार आहे. नेमकं कॉलेजचं नाव आणि कॉलेजचं कोड कोणता मिळालेला आहे ते पाहणं तुम्हाला गरजेचं असणार आहे. आणि त्याच्याबरोबर ज्या विद्यार्थ्यांना अलॉटमेंट झालेलीच नाही आहे अशा विद्यार्थ्यांना त्यामध्ये चॉईस not available अशा पद्धतीचं त्याच्यामध्ये येतं. आणि आता जरी या राऊंडमध्ये मिळालेलं नसेल तर नेक्स्ट राऊंडमध्ये तुमचं ज्या तुमच्या रँकिंगनुसार नक्कीच तुमचं नाव येईल. आता ज्या विद्यार्थ्यांचं चॉईस not available आलेलं आहे त्यांनी पुढच्या राऊंडमध्ये पुन्हा रजिस्ट्रेशन, पुन्हा त्यांना ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी CET सेलनं मुभा दिलेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागलेला आहे, अलॉटमेंट झालेली आहे, अशा विद्यार्थ्यांना नेमकं काय करायचं आहे तर सुरुवातीला तुमचं नाव बघायचे. आम्ही एक लिंक तुम्हाला पाठवलेली आहे ॲपमध्ये आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, त्या लिंकवर जायचे, तुमचं अलॉटमेंट लेटर सुरुवातीला डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यामध्ये कोणतं कॉलेज आलेलं आहे त्यानुसार कॉलेजला संपर्क करून किंवा ब्रॉडवेला संपर्क करून कॉलेजची तुमच्या कॅटेगरीनुसार नेमकी फीस किती आहे याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला घ्यायची आहे. आणि ती माहिती घेतल्याच्या नंतर त्या त्या हिशोबाने तुम्हाला तो DD बनवायचा आहे. काही ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने, काही ठिकाणी DD आहे. वेगवेगळ्या कॉलेजचा वेगवेगळे PDF तुम्हाला पाठवलेला आहे, त्यामध्ये सविस्तर तुम्हाला पाहायचे नेमके डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत त्याची यादीसुद्धा आम्ही प्रत्येक कॉलेजनुसार तुम्हाला पाठवलेली आहे. 4-5 कॉलेजची इन्फॉर्मेशन थोडीशी राहिलेली आहे, जशी अपडेट होईल तसं तुम्हाला ग्रुपमध्ये आणि ॲपमध्ये तुम्हाला आम्ही देणार आहोत. त्यानंतर विद्यार्थ्यांनी जे कागदपत्र लागणार आहेत त्या कागदपत्राबद्दल विद्यार्थ्यांना कॉलेजला ॲडमिशन घेत जात असताना कॉलेजचे स्वतःचे जे डॉक्युमेंट आहेत ते सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडं ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला पाहिजे. त्याचबरोबर त्याच्या 5 कमीत कमी प्रती हे तुम्ही काढून ठेवाव्यात. आणि त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी ब्रॉडवेमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांना पेनड्राईव्हमध्ये तुम्हाला आमच्याकडून जे PDF स्वरूपामध्ये डॉक्युमेंटचे सर्व सेव्ह करून तुम्हाला मिळतील. ज्यांना पाहिजे आहेत, म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला कॉलेजमध्ये लागणारच आहे अशातला भाग नाही, पण काही कॉलेजेसमध्ये तुम्हाला पेनड्राईव्हमध्ये डॉक्युमेंट मागतात, ते डॉक्युमेंट तुम्ही ते काढून पेनड्राईव्हमध्ये सेव्ह करून ॲडमिशन प्रोसेसला तुम्हाला लागणार आहेत. याची विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी नोंद घ्यायची आणि ते डॉक्युमेंट तुम्हाला पेनड्राईव्हमध्ये तुम्हाला आमच्याकडून सेव्ह करून घेऊन जायचे आहेत. त्यानंतर कागदपत्राची जी तपासणी आहे, तपासणी तुम्हाला कॉलेजच्या ठिकाणीच होणार आहे. कुठल्याही प्रकारचं तुम्हाला कुठल्याही प्रकारचं व्हेरिफिकेशन सेंटरवर जाण्याची आवश्यकता नाही आहे. कॉलेजच्या लेवलला तुमचं व्हेरिफिकेशन हे होणार आहे. त्यानंतर <clears throat> महत्त्वाचा मुद्दा, स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरायचा का नाही, हा नेमकं काय आहे पहिल्यांदा जाणून घेऊ. स्टेटस रिटेन्शन फॉर्म हा जर तुम्हाला पुढच्या राऊंडमध्ये जायचं नाही आहे तर अशा विद्यार्थ्यांनी पुढच्या राऊंडमध्ये जायचं नाही अशा विद्यार्थ्यांनी स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून द्यावा. परंतु मनासारखा प्रवेश मिळालेला, समजा तुम्हाला KEM मिळाले आणि तुम्हाला प्रवेश 100% तिथंच घ्यायचा, पुढच्या राऊंडमध्ये जायचं नाही, तर त्या वेळेला रिटेन्शन फॉर्म तुम्हाला भरून तुम्ही देऊ शकता. ज्या विद्यार्थ्यांनी स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरलेला आहे अशा विद्यार्थ्यांना पुढच्या राऊंडमध्ये तुम्हाला जाता येणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी भरून दिलेलं नाही आहे अशा विद्यार्थ्यांना पुढच्या राऊंडमध्ये म्हणजे दुसऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला इलिजिबल होता येते. प्रवेश घेण्याची जी तारीख आहे, शेवटची तारीख 5 सप्टेंबर 2024 सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत तुम्हाला हा प्रवेश घेता येणार आहे. आता प्रवेश घेताना नेमके काय काळजी घ्यायची आहे तर आणि नेमके नियम काय आहेत त्याबद्दल थोडंसं जाणून घेऊ. 3 राऊंडपर्यंत नवीन फ्रेश ऑप्शन तुम्हाला प्रत्येक राऊंडला भरता येतील, म्हणजे प्रत्येक राऊंडमध्ये तुम्हाला कॉलेजचं ऑप्शन तुम्हाला प्रत्येक राऊंडला नवीन नवीन भरता येणार आहे. जर समजा तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये कॉलेजला नंबर लागला तर तुम्हाला त्या कॉलेजला प्रवेश घ्यायचा नाही आहे, ते कॉलेज नको असेल तर प्रवेश घेणं बंधनकारक नाही आहे. तुम्ही कॉलेजला रिपोर्टिंग किंवा प्रवेश न करता दुसऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला सहभागी होऊ शकता. पहिल्या राऊंडमध्ये तो नंबर लागला आणि घेतला नाही तर तो आपोआप प्रवेश रद्द होतो, परंतु दुसऱ्या राऊंडला तुम्ही इलिजिबल होता. जर समजा तुम्ही पहिल्या राऊंडला कॉलेज मिळाले आणि तुम्ही कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आणि स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरला नाही तर तुम्हाला पुढील राऊंडमध्ये कॉलेज मिळालं नाही तरी तुमचा पहिल्या राऊंडमधला जो कॉलेजवरचा हक्क जो राहतो तुमच्याकडे राहतो. त्यामुळं स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरत असताना काळजी घ्यावी आणि होईल तेवढं स्टेटस रिटेन्शन फॉर्म पहिल्या राऊंडमध्ये भरू नये किंवा दुसऱ्यामध्ये भरू नये, चांगल्यातलं चांगलं कॉलेज मिळण्याचे चान्सेस पुढच्या राऊंडमध्ये असणार आहेत. पहिल्या राऊंडमध्ये मिळालेला जे स्टेटस रिटेन्शन राऊंडमध्ये मिळालेला स्टेटस रिटेन्शन फॉर्म न भरता प्रवेश घेतला तर दुसऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला कॉलेजला नंबर लागला तर पहिल्या राऊंडमध्ये जे कॉलेजचा हक्क आहे तो राहणार नाही आहे. म्हणजेच पहिल्या राऊंडमध्ये तुमचा नंबर लागला, स्टेटस रिटेन्शन तुम्ही फॉर्म भरला नाही, रिटेन्शन दुसऱ्या राऊंडमध्ये तुमचा नंबर लागला तर पहिल्या राऊंडचा जो प्रवेश आहे तो ऑटोमॅटिकली कॅन्सल होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेला जो प्रवेश आहे तो बंधनकारक असणार आहे.
हे झालं प्रवेश प्रक्रियेबद्दल. यामध्ये सुद्धा काही अडचणी, प्रॉब्लेम्स येत असतील तुम्हाला प्रवेश प्रक्रियेमध्ये, तर तुम्हाला जे एमर्जन्सी नंबर दिलेला आहे त्यावर तुम्ही संपर्क करायचा आहे आणि काही अडचणी असतील तर ब्रॉडवेला समक्ष येऊन तुम्ही मला भेटू शकता किंवा आमच्या जे काउन्सिलर आहेत त्यांच्याकडून माहिती घेऊ शकता. या व्हिडिओमध्ये इतकंच. काही अपडेट नवीन आलेत तर तसं तुम्हाला ॲप आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पाठवण्यात येईल, माहिती देण्यात येईल. ज्या विद्यार्थ्यांचं अलॉटमेंट झालेले अशा सर्व विद्यार्थ्यांना Broadway Educational Counselling Center टीमकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.